दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क दिवाळीच्या निमित्तानं उजळून निघतं. विद्युत रोषणाई, आतषबाजी पाहण्यासाठी मुंबईसह उपनगरातून तरुणाईची गर्दी जमते. फटाके फोडणे, फोटो काढणे, रील तयार करणाऱ्यांची संख्या तर अगणितच. मात्र छत्रपती शिवाजी महाराज पार्क हे फटाके फोडण्याचं ठिकाण नाही. हा सायलेन्स झोन म्हणजे शांतता क्षेत्र आहे. रात्री दहा नंतर फटाके फोडू नये अशी मागणी शिवाजी पार्क रेसिडेंट असोसिएशननं केली आहे.
दोन हजार तेवीसमध्ये मुंबई बॉम्बे हायकोर्ट नी ऑर्डर्स काढलेले की आठ ते दहा पी एम हे रात्रीचे फक्त फटाके वाजवले झाले पाहिजेत मुंबईभर. सो इकडे पार्क कसं ओपन स्पेस असल्यामुळे लोक येतात, इकडे लायटिंग असतात, सगळे लोक इकडे जमतात आणि दहा नंतर पण फटाके वाजले जातात. सो आम्ही आम्ही म्हणत नाही की तुम्ही फटाके वाजवू नका, का आम्हाला ह्याच्यावरती कोणा बंद, बट मेन काय आहे की तुम्ही दहा नंतर जे कोर्टचे ऑर्डर्स आहे ते व्हायोलेट करू नका. आणि हे कोणी रेग्युलेट केले पाहिजे? हे मुंबई पोलीसने रेग्युलेट केले पाहिजे, कारण का जे मेन कोर्टचे ऑर्डर्स आहे ते ऑथॉरिटीने रेग्युलेट झाले पाहिजेत. सो लास्ट दोन वर्षापासून तीन वर्षापासून आम्ही तेच प्रयास करतो आहे की दहा नंतर इकडे फटाके फोडले नाही पाहिजेत. त्याच्या अगोदर फटाके फोडतात जे लोक फोडतात आहेत त्यांना समजलं पण पाहिजे की दोन हजार दहामध्ये अनदर हायकोर्टची ऑर्डर आहे which declares Shivaji Park, Shiva Chhatrapati Shivaji Maharaj Park as a silence zone. So तुम्ही जे डेसिबल्स फटाक्याचे इकडे वाजवतात ते, ते हायर आहेत. सो मेन मुद्दा आहे की सायलन्स झोन आणि दहा नंतर फटाके हे फोडले नाही पाहिजेत. आम्ही बाकीच्याबद्दल काय म्हणत नाही, जे रेग्युलेशन्स आहेत ते लोकांनी फॉलो केले पाहिजे.
पार्कात फोडण्यात येणाऱ्या फटाक्यांमुळे ध्वनी प्रदूषण तर होतंच, मात्र वायू प्रदूषणाचा सामना आम्हाला करावा लागतो अशी तक्रार वरिष्ठ रहिवाशांनी केली आहे.
आजपासून हे पुढचे चार पाच दिवस आहेत, पोलीस यंत्रणेने आम्हाला असंच सहकार्य करावं आणि इकडे दहाच्या नंतर हे सायलेंट झोनचा जो नियम आहे तो नियम इम्प्लिमेंट करावा, जेणेकरून इकडचे राहणारे अतिशय सिनियर सिटीजन आणि छोटी बाळं यांना जो धुराचा त्रास होतो आहे, जो आवाजाचा त्रास होतो आहे तो त्यांना होऊ नये. याच्यासाठी म्युन्सि पोलिसांनी जेवढं म्हणून सहकार्य आम्हाला ते करतील, आम्ही पण त्यांना सहकार्य करायला इथे मैदानात उतरायला तयार आहोत. त्यांनी यावं आणि ह्या जो नियम आहे हा नियम पाळावा, त्या पाळण्यासाठी त्यांनी आम्हाला कोऑपरेट करावं.
या संपूर्ण मुद्द्यावरती लक्ष वेधून घेत छत्रपती शिवाजी महाराज पार्क रेसिडेन्स असोसिएशननं पोलिसांना पत्र लिहिलंय. मात्र पार्कात येणारी तरुणाईची वर्दळ पाहता रात्री दहा नंतर फटाके फोडण्यास पोलीस प्रतिबंध घालू शकतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.